तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वीच महाराष्ट्रात पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खास करून मराठवाड्यामध्ये हा संघर्ष टोकाला पोहोचलेला आहे. ओबीसी नेते नवनाथ Waghmare यांनी राज्य सरकारने या निजामाच्या अवलादींना ओबीसी मधून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असल्याचं वक्तव्य केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. तर Waghmare यांच्या वक्तव्यावरून मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुट यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्ही आमच्या दैवताचे बॅनर फाडत असाल तर हा कोणता आहे पाचवी नापास उष्टी दारू पिणारा? तो काय संत म्हणतोय काय? आणि खर तर आपल्या संतावर, आपल्या शास्त्रीवर सुद्धा यांनी आरोप केले, परंतु आम्हाला तुमच्यासारखी शिकवण नाही. यांनी सुद्धा यांचे संत महंत त्या पाचवी नापासाच्या जवळ जातात, पाचवी नापासाचं स्वागत करतात, त्यावेळी तुम्हाला काही वाटत नाही.
नवनाथ Waghmare यांच्या विधानामुळे नव्या वादाची शक्यता आहे. मराठ्यांबद्दल Waghmare यांनी वादग्रस्त विधान केलेले आहे आणि यामुळे नवा वाद सुरू होण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वीच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खास करून मराठवाड्यामध्ये हा संघर्ष टोकाला पोहोचलाय. ओबीसी नेते नवनाथ Waghmare यांनी राज्य सरकारने या निजामाच्या अवलादींना ओबीसी मधून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असल्याचं वक्तव्य केल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. तर Waghmare यांच्या वक्तव्यावरून मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुट यांनी संतप्त प्रतिक्रियाही दिलेली आहे. तर काळकुट यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात.
अरे बाबा, तुला तर चार दोन वळीवर आरक्षण मिळालंय, आमच्या तर अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात. निजामाच्या काळातल्या, शिवाजी महाराजांच्या काळापासूनच जे दस्तावेज आहेत वेगवेगळ्या देवस्थानचे आहेत, देवस्थानचे सुद्धा आहेत. अठराशे एक्क्याऐंशी जनगणना असन, एकोणीसशे एकचे असन, शाहू महाराजाचं गॅजेट आहे, साताराचं गॅजेट आहे. त्याच्यामुळं तू अशा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करू नको. आणि जर असं केलं ना तर तुला जिथं दिसतील तिथं मराठे काळा फासून ठोकल्याशिवाय राहणार नाहीत. याच लायकीच आहे तू आता. आम्हाला शेवटी मुद्द्यावरून गुद्द्यावर यायला भाग पाडू नको, नसता तुला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
मोहसिन शेख माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. मोहसिन, आधीच महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी संघर्ष पेटलेला असताना Waghmareंचं हे वक्तव्य मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती निर्माण करू शकतं, कशा प्रतिक्रिया उमटतात?
नक्कीच जे विधानसभेत चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष, हाच संघर्ष आता पुन्हा एकदा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पाहायला मिळू शकतो. कारण ज्या पद्धतीने आता दोन्ही समाजातील नेते वक्तव्य करतात, म्हणजे पार गुद्देपर्यंत हा विषय आलेला आहे, काळे फासण्यापर्यंत ठोकण्यापर्यंत विषय आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी हा वाद आता टोकाला पोहोचलाय असं म्हणता येईल. त्यातच Waghmare यांनी थेट मराठा समाजाचा निजामाची औलाद असं वक्तव्य केल्यामुळे हा मराठा समाजामध्ये आणखीनच हा आक्रोश वाढलेला आहे आणि थेट आता मनोज जरांगे यांचे सहकारी यांनी Waghmareंना ठोकण्याची भाषा केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष अधिक पेटण्याची शक्यता आहे आणि खास करून हे मराठवाड्यात हे चित्र अधिक आपल्याला गंभीरतेने पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या वादावर पडदा पडतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की पुन्हा एकदा विधानसभेची पुनरावृत्ती आपल्याला मराठवाड्यात या वादाच्या निमित्ताने पाहायला मिळते, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद मोहसिन संपूर्ण माहिती करता.